दहा उमेदवारांना या ट्रम्पेटचा फटका बसला. आणि त्यात आपल्याला सगळ्यात जादा बसला. नावात साधर्म्य असलेला मी कुठंतरी बोललो होतो की निकम नावाचा तर येईलच पण कदाचित देवदत्त निकम देखील उमेदवार येईल. रेकॉर्डिंग कोणाकडे असेल ते तुम्हाला सापडेल. आणि तेच करण्यात आलं. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी तो उमेदवार आत्ताशी कुठंतरी आलाय असं मला कळलंय पुण्यात. गायब होता एवढे दिवस. मंचरला म्हटले त्याला बत्ती कितीचा फ्लॅट घेऊन दिला म्हटले? बत्तीस लाखाचा काय म्हटले फ्लॅट घेऊन दिला त्यानं. तर काय असेल ते आता येईल हळूहळू. हे काय सत्य हे सत्यच असतं ते उघडकीस येत राहतं. पण तुम्हाला एकच सांगतो की आता जरी ट्रम्पेटचं चिन्ह असेल पण ते जिल्हा परिषद पंचायत समितीला नसणार आहे. कारण राज्य निवडणूक आयोगाने ते ट्रम्पेटचं चिन्ह त्या ठिकाणी काढून टाकलेलं आहे. मला मनापासून कार्यकर्त्यांना एवढं सांगायचं की आता जी चर्चा झाली ती फक्त एवढीच झाली की उद्याच्या काळामध्ये देवदत्त निकम आमदार होतील सगळं मान्य आहे. आणि हे जनतेच्या मनातले आमदार आहेत हे तुम्ही आज सिद्ध करून दाखवलं. उद्याच मी काय त्या ठिकाणी सांगत नाही पण या निवडणुकीत जनतेच्या मनामधला आणि मतदानाने देखील दाखवून दिलं की देवदत्त निकम एक अधिक देवदत्त निकम डमी बरोबर आपला विजय हा चौदाशे बेचाळीस त्या ठिकाणी झालेला. हे जनतेच्या मनात होते सिद्ध झालं. उद्याच मी सांगू शकत नाही पण मला तुम्हाला या निमित्ताने एवढं सांगायचं की उद्या विधानसभा कधी होईल याची मला आज मी म्हणू शकत नाही का ती आज होईल का उद्या होईल का पाच वर्ष. ती होईल त्यावेळी होईल त्यावेळी ते चित्र काय असेल याचं बाकी मी काही ज्योतिषी नाही. पण मला एक सांगायचे म्हणून ज्या तडफेने तुम्ही माझ्याकरता महाविकास आघाडीचा आमदार या मतदारसंघाचा व्हावा म्हणून जे काम केलं उद्याच्या तीन महिन्यामध्ये कदाचित मंचर नगरपंचायत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ह्या फेब्रुवारीमध्ये होतील. मला एकच करायचं या निमित्ताने का उद्याच्या काळामध्ये आठ जिल्हा परिषदच्या जागा आहेत सोळा पंचायत समितीच्या आहेत सोळा नाट झाल्या चोवीस आणि मंचरच्या सतरा चोवीस आणि सात एकतीस दहा एक्केचाळीस आणि नगराध्यक्ष एक बेचाळीस. पुढचं माझं काय भवितव्य असेल त्याच्यावर मी बोलत नाही. पण मी आज प्रामाणिकपणे सांगतो का मला या बेचाळीस कार्यकर्त्यांना कुठल्याही परिस्थितीत निवडून आणण्याकरता आजपासून आपल्याला त्या ठिकाणी कामाला लागायचं. म्हणून काहीला भाषणं करता आली नाहीत. तुमच्या मनातल्या वेदना देखील मला माहिती पण ज्या ज्या कार्यकर्त्यांनी खरं कार्यकर्त्याची ताकद ही त्याच्या गावातून त्या ठिकाणी कळत असते. ज्यावेळी आम्ही इथं बोलायला उभा असतो ना खाली देखील चर्चा चालू असते. का याचं गाव कसं काय झालं? याचा बूथ कसा काय त्या ठिकाणी झालाय? मला तमाम उपस्थित सर्वांना या निमित्ताने सांगायचे जर भाषण करून आपल्याला चालणार नाहीत गप्पा मारून चालणार नाहीत उद्याच्या काळामध्ये जर आपल्याला ह्या बेचाळीस कार्यकर्त्यांना जर न्याय द्यायचा असेल तर आजपासून त्या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे की लोकसभेला माझा बूथ कुठं होता माझं गाव कुठं होतं विधानसभेला माझी काय परिस्थिती होती आणि जर मला ह्या बेचाळीस कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा असेल तर पहिलं काम की प्रत्येक कार्यकर्त्यांनी माझा बूथ हा मी प्लस करून त्या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. तरच यश तुमच्या पदरात येऊ शकतं नाही तर येणार नाही. आकडेवारी सगळ्यांच्या समोर आहे. सगळ्या याला व्हॉट्सअपला आले. सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती का कोणाच्या गावात कोणाच्या वाडीवस्तीवर काय झालं हे आपल्याला थांबवलं पाहिजे. तरच तुमचं आपलं जे स्वप्न आहे ते आपलं त्या ठिकाणी साकार होऊ शकतं. काही ज्या आकडेवारी अनेक आल्या. तुम्हाला त्या सांगणं देखील गरजेचं आहे की एक परिस्थिती अशी झाली की बेचाळीस गावं की आंबेगाव लोकसभे आणि आता जी तफावत आहे की लोकसभेच्या निवडणुकीला आंबेगावमध्ये आपण अडतीसशेनी पिछाडीवर होतो. त्या पिछाडीत आता वाढ झाली. दोन हजार मताची. अडतीसशेवरून आपण पाच हजार आठशेनी पाठीमागे आंबेगावला राहतो. पण बेचाळीस गावामध्ये आम्ही सोळा हजारांनी आघाडीवर होतो. तीच आघाडी समोरच्यांनी तोडत एक्केचाळीसवर त्या ठिकाणी खाली आणली. ते यशस्वी झाले. की ज्या पद्धतीने डावपेच आखले गेले का बेचाळीस गावं ही महाविकास आघाडीची ताकद आहे. ती ताकद कमी करण्यामध्ये ते यश त्यांना त्या ठिकाणी मिळालं. हा विचार या आकडेवारी तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. आणि आंबेगावमध्ये तिथं थोडासा फरक त्या ठिकाणी पडला आणि दोन हजारांनी आंबेगाव त्या ठिकाणी आणखी पिछाडीवरती गेलं. पण हे तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला मला एक सांगायचंय की ज्यावेळी तुतारी वाजवणारा माणूस आणि समोरच्या बाजूला ट्रम्पेट होती सगळ्यात कमी ट्रम्पेटला जे मतदान झालं देवदत्त निकम शिवाजीराव निकम यांना सगळ्यात कमी मतं जर कुठं झाली असतील तर आमचा चांडोली पंचायत समिती गणात फक्त त्यांना चौऱ्याहत्तर मतं मिळाली. आणि सगळ्यात जादा कारेगाव पाबळ या पंचायत समिती गणामध्ये तीनशे पेक्षा अधिकचा आकडा तिथं गेला. ते सगळे डिटेल मी तुम्हाला पाठवल याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. हे चिन्ह पोहोचवण्यामध्ये आम्ही कुठंतरी कमी पडलो हे मान्य करायला आपण शिकलं पाहिजे. ज्यावेळी आंबेगावचं सहासष्ट टक्के मतदान आहे बेचाळीस गावांचं तेहतीस टक्के आहेत तिथं देखील साडे चौदाशे मतं तिकडेही ट्रम्पेटला गेली आणि इकडे ट्रम्पेटला गेली. त्यावेळी आपण तिथे ध्यानात घेतलं पाहिजे का कुठंतरी चिन्ह लोकांपर्यंत घराघरामध्ये पोहोचवण्यामध्ये आम्हाला यश मिळालं नाही. हे आपण बारकाईने लक्षामध्ये घेतलं पाहिजे. मला दुसऱ्या बाजूला तुम्हाला पुन्हा एकदा सांगायचं की या निवडणुकीमध्ये आपली ज्यावेळी महाविकास आघाडी आहे काही जागा उद्या काँग्रेसला जातील काही किसान सभेला जातील बिरसा ब्रिगेड आहेत मशाल येईल पंजा येईल पण आता ट्रम्पेट नसणार आहे. पण ही चिन्ह लोकांपर्यंत गेलेली नाहीत कित्येक दिवस. कारण सात वर्ष जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाहीत. मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत नव्याने पोहोचवायचे.